आज खूप दिवसानंतर शुभांगी शास्त्रीनगरच्या जुन्या कॉलनीमध्ये आली होती. तिला कामावर येणं जमलंच नाही. गेले आठ दहा दिवस तिचा बाप सरकारी दवाखान्यात पडून होता. कुठलीशी भट्टीची दारू पिऊन तब्येत बिघडली होती. शुभांगी थकून गेली होती. दवाखान्याच्या चकरा, तिथल्या घृणास्पद नजरा, घरचा स्वयंपाक सारं कसं शीण आणणारं होतं. तिच्या अंगातही दोन तीन दिवसापासून बारीक ताप होता. नेमकी अशावेळी तिची सावत्र आई गावी निघून गेली होती. कॉलनीच्या मागच्या भागात शुभांगी कचरा गोळा करीत होती. प्लास्टिकच्या पिशव्या, बाटल्या काय मिळेल ते वेचत होती. या कॉलनीतले काही लोक तर तिला स्वतःहून जुनं सामान देऊन टाकायचे. काही लोक उरलेलं अन्न, रात्रीची पोळी भाजी खायला द्यायचे. काही लोक जुने पाने कपडे द्यायचे. ही कॉलनी तिला फार आवडायची. या कॉलनीच्या उजवीकडे एक मोठी बिल्डिंग बनत होती. मागच्या वर्षापासून बाहेरून निळ्या आवरणाने झाकलेली होती. त्यामुळे आतलं काही दिसायचंच नाही. तेव्हा शुभांगीला आत पाहण्याची फार इच्छा होती. आज बऱ्याच दिवसांनी आल्यामुळे तिला दिसलं की नवीन बिल्डिंगचे पडदे काढले होते अन ती सुंदर रंगात चमकत होती. दोन तीन बिराडं राहायला पण आली होती. चला, कचरा गोळा करायला अजून एक जागा वाढली. शुभांगीला मनात वाटलं. कुतूहलापोटी ती बिल्डिंगच्या मागे गेली. अजून वॉचमन ठेवला नसावा बहुतेक. बरंच जुनं सामान फेकलेलं पडलेलं होतं. शुभांगी खुश झाली. अधाशासारखं सामान उचकू लागली. नवीन आलेल्या लोकांनी बहुतेक अनावश्यक सामान फेकलं असावं. पोत्यात भरलेले काही कपडे होते. तिथे एक जुनाट मळकी सूटकेस पडलेली होती. तशा मिळत नाहीत हल्ली. खूपच जुनी सूटकेस तिने उघडली. त्यात काही कागदपत्रं, फाईल्स होत्या. तिने रद्दी म्हणून बरेच कागद गोळा केले. सूटकेस रिकामी झाली. पण एक पातळ कपड्याचा कप्पा होता वरच्या बाजूला. तो जड वाटला. तिने शोधलं तर त्यात अजून एक चोर कप्पा होता. हात घालून चाचपलं तर एक कपड्याची पुरचुंडी मिळाली. उत्सुकतेपोटी तिने उघडली अन बघून तिचे डोळे चमकले. त्यात एक हार होता. नेकलेस. कुईरीची डिझाईन अन हिरवे खडे बसवलेले होते. दोन पदरी सोनेरी हार. शुभांगी हरखली. तिने तसाच तो स्वतःच्या गळ्याला लावून पाहिला. खूप छान वाटलं. मग झोळीच्या कप्प्यामधून आरशाचा एक तुकडा काढला. तुटक्या कंगव्याने केस सारखे केले आणि हार गळ्यात घालून पाहिला. आरशात ती स्वतःला कुण्या राजकुमारीसारखी वाटली. तिला तिचं रूप मनोमन आवडलं. तिच्या आईने सौभाग्या असं सुंदर नाव ठेवलं होतं. पण अशिक्षित लोकांमध्ये ते अपभ्रंश होऊन शुभांगी झालं होतं. शुभांगी गव्हाळ सुंदर, नीटस मुलगी होती. पण अस्वच्छतेमुळे, चेहऱ्यावरच्या धुळीमुळे तिचं सौंदर्य झाकलं गेलं होतं.
शिवाय मळकट कपड्यांमुळे तिच्याकडे कुणाचं विशेष लक्ष जायचं नाही. तिच्यासाठी ते भलंच होतं. आरशात पाहताना कुणी पाहिलं म्हणून तिने पटकन हार काढला आणि आपल्या परकरच्या चोरखिशात ठेवून दिला. अजूनही बरंच काही रद्दी सामान गोळा केलं. परत निघाली तर खांद्यावर आणि डोक्यावर टांगलेली झोळी जड झाली होती. चालणे अवघड झाले होते. पण ती खूप खुश होती. आनंदाच्या नादात तिची पावले झपझप पडत होती. नेहमीची रद्दी भंगारवाल्याच्या दुकानात जाऊन तिने सामान विकलं. रोजच्यापेक्षा जास्त पैसे मिळाले. तिने ठरवलं, आज बापाची दवाखान्यातून सुट्टी होणार होती. बाप घरी येणार. काहीतरी गोडधोड करावं. बेवडा असला म्हणून काय झालं आहे? तर बापच ना सक्का. खूप जीव लावतो मला. दवाखान्यातलं खाऊन कंटाळलं असेल. घरी पोचेपर्यंत ती सतत परकरच्या खिशातला हार चाचपत राहिली. घरी पोचली. घर कसलं घाणेरड्या वस्तीतील झोपडी होती. पण शुभांगीने आवरून नीटनेटकं छान ठेवली होती. घरी येताच तिने दार आतून बंद केलं. आरशासमोर उभी राहिली आणि हार हळूच काढून गळ्यात घातला. आरशात स्वतःला न्याहारू लागली. क्षणभर तिला स्वतःच्याच कपड्यांची आणि अवताराची लाज वाटली. तिने हार काढून एका डबीत जपून ठेवला. अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून आली. भिंतीवरच्या जुनाट गणपतीच्या कॅलेंडरच्या पाया पडली. पुन्हा हार गळ्यात घातला. आता मात्र स्वतःचंच हे रूप तिला अप्सरेगत वाटलं. स्वतःवर अभिमान वाटला. इतक्यात दार वाजलं. ती घाबरली. पटकन हार काढला. डबीत ठेवला. मग दार उघडलं. दारात बाप उभा होता. अशक्त झाला होता. काय गं शुभांगे, इतका वेळ दार उघडाया? अरे अंग धुत होते ना. अन बा तू एकलाच कायले आला? मी येत होती ना तिकडं दवाखान्यात. ती तक्रारीच्या सुरात बोलली. जाऊ दे ना माय, काय काय करशील बी तू. तुझी माय नाय आली का अजून? नाय ना बा. तू पड ना जरा गोधडीवर. तिने गोधडी अंथरली. मी आत्ता भाकर टाकते. तो शांतचित्ताने पडला अन शुभांगीनं भाकरीच्या ऐवजी येताना आणलेली कणीक मळली. केरोसिनच्या स्टोव्हवर शिरा अन पोळ्या केल्या. बापलेक आनंदाने जेवले. बापाला खूप आनंद वाटला. मायेने गळा दाटून आला. संध्याकाळी तिच्या बापाला पुन्हा प्यायची तलब आली. दवाखान्यात पाच-सहा दिवस त्याला मिळाली नव्हती. आजारी होता त्यामुळे सहन केलं होतं. मग तो शुभांगीकडे पैशाची मागणी करू लागला. त्याला वाटलं होतं एवढं जीवावर बेतल्यावर त्याचीही सवय सुटेल. फकस्त आज एक डाव दे. दे ना गं माय, पैसे. फकस्त आजच. दे ना माय. तो गयावया करू लागली. शुभांगी तटस्थ. मग तो झटापटीवर आला. इतक्या उन्हातान्हात मेहनतीने कमावलेले पन्नास शंभर रुपये त्याला देताना तिचा जीव तुटला. दोन दिवस या पैशात धकले असते असं वाटलं. बा, तू नाय कमावले तर काय नाय, पण हे असं गमावू नको ना रे. आजच तू दवाखान्यातून सुट्टी झाली ना, मग कशाले? हे आखरीचं शुभांगे, बाळ दार लावून घे, आत्ता आलोच. तो गेला अन शुभांगी डोक्याला हात लावून बसली. हाराचा विचार मनात आला आणि तिचा चेहरा खुलला. पुन्हा एकदा दार लावून दिव्याच्या मंद उजेडात ती स्वतःला पाहू लागली. मग तिच्या लक्षात एक गोष्ट आली की हा नेकलेस ती कधीच घालून मिरवू शकणार नाही. तिच्या वस्तीला, परिस्थितीला आणि कपड्यांना पाहून एवढा भारी हार तिच्याकडे असणं साजेसं नव्हतंच. कुणालाही तो चोरीचाच वाटणार. या छोट्याशा झोपडीत किती दिवस आणि कुठे म्हणून तो हार लपवणार? शिवाय या भिकारड्या झोपडीतून कुणीही केव्हाही घरातून तो हार चोरून नेऊ शकतं. तिची सावत्र आई तर तो नेकलेस घेऊन टाकेल किंवा मग विकून टाकेल. जर तिला हार नाही दिला तर ती काहीही घाणेरडे आरोप करेल. काय करावं अन कसं करावं? चिंतेत तिला काहीही सुचेना. बापही पिऊन उशिरा घरी आला होता. पोरीने गोडधोड केलं, पैसे पण दिले या आनंदात होता तो. नशेत कौतुक करत होता, रडत होता. तिच्या डोक्यावरून हात फिरवत होता. त्याला कमवता येत नाही याची माफीही मागत होता. ती मात्र रात्रभर कूस बदलत राहिली. झोप काही लागली नाही. रात्रभर शुभांगी हाराचाच विचार करत होती. सकाळी मात्र तिने ठरवलं की हार विकायचा अन पैसे घ्यायचे. पैसे कुणाच्याही नजरेत पडू द्यायचे नाही. हवे तेव्हा अडीअडचणीला कामी येतील. कधी कामाला नाही जाऊ शकले तर त्यातले पैसे वापरता येतील. एवढं कशाला बा, माझं लग्न ठरलं की तेव्हा लग्नात पण पैसा कामाला येईल. हो, बरोबर हाय, असंच करावं. अन लग्न होईपर्यंत तर हा नेकलेस सांभाळणं अवघडच होतं हे तिला कळलं. सकाळी रोजच्यासारखी ती उठली, न्याहारी केली आणि मळके कपडे घालून कचरा गोळा करायच्या कामावर निघाली. तास दोन तासात दोन चार कॉलन्या पालथ्या घातल्या. सामान विकून रोजचे पैसे मिळाले, ते घेऊन निघाली. पायात सराफ बाजाराकडे वळले. सगळ्या दुकानासमोरून जाताना तिला पुन्हा पुन्हा आपल्या अवताराची लाज वाटत होती. सगळे पॉश लोक कारमधून उतरत होते. भारी कपडे अन परफ्यूमच्या वासाने परिसर दरवळत होता. लोक तिच्याकडे तिरस्कृत नजरेने पाहत होते. सगळ्या दुकानांसमोर सेक्युरिटी गार्ड होते. कोणीही तिला जवळ फिरकू देईना. ती नाराज होऊन बाजाराच्या एका कोपऱ्यामध्ये बसली. मळकट प्लास्टिकच्या बाटलीतलं पाणी पिलं. बटव्यातून दहा रुपये काढले. हार एकदा चेक केला. वडापावाच्या गाडीकडे गेली. एक वडापाव खाल्ला. अजून एक खावा वाटत होता, पण तिने मन मारलं. पाणी पिऊन सराफ गल्लीच्या टोकापर्यंत चालत निघाली. तिथे एक छोटं दुकान होतं. तिथे काम करणारा माणूस हळूच बाहेर येऊन तिला म्हणाला.
काय पाहिजे? अंगठी का झुमका? त्याच्या बोलण्याची अन बघण्याची तिला शिसारी आली. काय बी नको म्हणत ती भरभर पुढे निघाली. तो मागून बोलावत होता. पण असल्या लोकांना ओळखण्याची सवय तिला अनुभवातून आली होती. आता गल्लीतलं शेवटचं छोटंसं दुकान तिने पाहिलं. दागिने घडविणाऱ्याचे दुकान होतं. गल्ल्यावर बसलेला चष्मेवाला वयस्कर माणूस तिला जरा बरा वाटला होता. धोती, शर्ट, पगडी घातलेली होती. त्याच्या हाताखाली दोन तीन माणसे होती. काचेच्या शोरूमपेक्षा तिला हे पेढीवजा दुकान बरं वाटलं. विश्वासूदेखील वाटलं. शुभांगी हिंमत करून निघाली. दुकानात चढताना नोकराने हटकलं, चल बाई, बाहेर चल. कुठे घुसू राहिलीस? अरे बाबा, असं काय हाकलतोस? मी काय भीक नाय मागत. शेठकडे काम आहे म्हणून आली ना? कर्मचाऱ्याने विचारलं. काय काम आहे सांग ना. हार विकायचा हाय सोन्याचा. हो हो, मग काय खोटा? तो आत गेला. शेठच्या कानात कुजबुजला. शेठने मान डोलावली. ए पोरी, आत ये बस. शेठ नरमाईने बोलला. काय चहापाणी घेशील का? कर्मचाऱ्याने अदबीने विचारलं. नाय बा, पाणी नगं. हां, चाय चालल ना? पण चिल्लर नाय माझ्याकडे. शुभांगी बोलली. अगं पैसे कशाला, असंच प्यायचा चहा. ए पोरा, दोन चहा सांग रे. हं पोरी, बोल काय काम आहे दुकानात? शेठने विचारलं. हा शेठ, ह्यो हार किमतीचा हाय ते इचारायचं होतं. तिने परकराच्या खिशातून हार असलेली चिंधी काढली. गाठ सोडून हार समोर ठेवला. हार मळकट झाला असला तरीही त्याची बनावट, नक्षीकाम आणि बसलेली पाचू अप्रतिम होते, हे जाणकार माणसाला लगेच कळलं. शेठच्या डोळ्यात चमक आली. तरीही त्याने चेहऱ्यावर साधारण प्रश्नार्थक भाव ठेवले. हाताखालच्या मदतनीसांची तर बेचैनी वाढली. हा हार तुझ्याकडे कसा? शेठने चष्म्यावरून पाहात विचारले. कसा म्हणजे? शुभांगी. कुणाचा आहे शेठ? आता मात्र शुभांगीची हुशारी एकदम जागृत झाली. शाळा जास्त शिकली नसली तरी जन्मजात हुशारी आणि जीवनातल्या अनुभवातून आलेलं शहाणपण कामी येतंच. कालपासून सगळे विचार झाले. पण या प्रश्नाचा विचार तिने केलाच नव्हता. तिचा आताचा अवतार आणि राहणीमान बघता हा प्रश्न येणारच होता. हार सापडला म्हणून सांगावं तर परिणाम काय होईल? ती विचारात पडली. एवढा काय विचार करतेस? हा हार विकायचाय ना तुला? मग त्याचं बिल नाहीतर खरेदीखत लागेल ना, ते आहे का तुझ्याकडे? मदतनीस विचारत होता. सेठ, ते कसं असल माझ्याकडे? ह्यो लई जुना हार हाय. माझ्या आजीने माझ्या मायला दिला होता अन माझ्या मायने मरताना मला दिला. तिचे डोळे ओलसर झाले. अरेरे, होय का? कधी गेली तुझी आई? झाली दहा वर्षं. तिला वाटलं म्या लग्नात घालन हा हार. मग आता का विकायचाय? सेठ, माझा बा कायबी काम करत न्हाय. पितो अन त्यो बिमार बी हाय.
घर चालवाया पैसा नाय म्हणून इकायचाय. बरं बरं असू दे बघतो. हरकत नाय. सूरजमल, हे जरा तपासून घे रे. शेठने आदेश दिला. तिने मदतनीसाला हार दिला. पोऱ्या चहा घेऊन आला. शुभांगीला एक चहा आणि एक पार्लेजीचा पुडा दिला. तिची भूक अर्धवट राहिली होती. ती चहा बिस्किटात रमली. तिला शेठबद्दल खूप आदर वाटला. सूरजमलने शेठला इशाऱ्याने बोलावले. शेठ गल्ल्यावरून उठून हळूच आतल्या खोलीत गेला. दार लावलं. दोघात काहीतरी गुप्त बोलणं झालं. शेठ बाहेर येऊन गल्ल्यावर बसला. शुभांगीचं चहा बिस्किट खाऊन झालं. निरागसपणे ती दुकानातले सगळे डिझाईन बघत होती. शेठने हाक मारली, सूरजमल, झालं का नाय? लवकर ये ना रे बाबा. सूरजमलने त्याच्या मळक्या कपड्यांच्या पुरचुंडीत हार आणून दिला. काय झालं काका? त्याने आश्चर्याने विचारले. शेठ बोलले, हे बघ पोरी, तुमच्या घरातला जुना हार असला तरी पण हा मला विकत घेता येणार नाही. काऊन सेठ? हे बघ, मनाला नको लावून घेऊ, पण हा हार नकली आहे, सोन्याचा नाही. सेठ बोलला. पण शुभांगीच्या सगळ्या योजनांवर पाणी पडलं. शुभांगी मनात खूप दुःखी झाली. आपण उगीच इतका आटापिटा केला असं वाटलं. चला बरंच झालं, ताण गेला असंही असंही वाटलं एक क्षण. पुन्हा वाटलं खोटा आहे म्हणून घालून मिरवताही येईल. अहो काका, असं कसं म्हणता? तिला आता खोटं बोललेलं निभावणं भाग होतं. मन म्हणालं, कोणीपण कचऱ्याच्या ढिगाऱ्यात सोन्याचा हार कशाला टाकल? आपलंच चुकलं असा सगळा विचार डोक्यात चालला होता. तिच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून सूरजमल बोलला, हे पहा पोरी, तुला आमच्यावर विश्वास नसेल तर सराफ्यात कुठं पण विचारून ये, आमचं काय नाय. तसं नाय काका, आजीने खोटा हार कसा जपला एवढी वर्ष असं वाटलं. बनावट तर फार छान आहे हारची. शेठ बोलले, मालक, ते पॉलिश खूप छान केलंय, जुन्या काळातलं, त्यामुळे तो सोन्याचा आहे असं वाटतं बघितलं की. सूरजमलने पुष्टी केली. शुभांगीच्या मिश्र भावना होत्या. पण तिला या लोकांवर खूप विश्वास जडला होता. तसं नाही काका, तुमच्यावर भरोसा आहे, पण हार विकायचा होता, पैशाची गरज होती. ती खंत करत बोलली आणि पुरचुंडी घेऊन उठली. मग नाय घेणार का विकत? शेवटचं बोलून ती जायला निघाली. तेवढ्यात शेठने सूरजमलला इशारा केला. शेठ, गरीब पोरगी हाय, इमानदार हाय, पैशाची गरज हाय बहुतेक. ते पॉलिशचे पैसे तरी देऊ शकता ना बिचारीला. सूरजमल बोलला. ती थबकली. होय का काका, मिळतील का थोडे काही पैसे? सूरजमल, बघ बरं पुन्हा एकदा काही निघतंय का? शेठ बोलला अन शुभांगी पुन्हा आशेने थांबली. हार त्याला दिला अन बाकड्यावर बसली. तो आत गेला, बाहेर आला, बोलला, पुन्हा गेला, आला. ती आशेने बघत राहिली. शेठ चारशे तीस रुपये भरतील पॉलिशचे अन ते जडलेल्या खड्यांचे. तेवढे देऊ शकता तुम्ही. सूरजमल बोलला. एवढेच? शुभांगी मनातून खुश होती. फुकटात पैसे मिळत होते. पण चांगले लोक म्हणून ती ताणत होती.
बरं, चारशे सत्तर लावून टाकू. घे. सेठ बोलला. काय शेठ, पाचशे तरी लावायचं ना. केवढ्या आशेने आले होते मी. शुभांगी नाराजीने म्हणाली. बरं पोरी, तुझ्या मनासारखं होऊ दे. पाचशे रुपये. सेठ हसत म्हणाले. ती हरखली. पाचशेचे पण सुट्टे घेतले. घरात लपवायला सोपे. बापाने मागितले तरी थोडे थोडे देता येतील. ती निघणार तेवढ्यात सेठ बोलला, अरे सूरजमल, ते डिझाईनसाठी ठेवलेले खोटे हार आहेत ना वरच्या डब्यात, त्यातला एक पोरीला दे बरं. बिचारी रिकाम्या हाताने चालली ना. बरं मालक. पाच मिनिटात त्याने खूपच सुंदर नकली हार आणून दिला हातावर. तिच्या आनंदाला पारावार राहिला नाही. तिने कृतज्ञतेने शेठला हात जोडले अन हार घेऊन घरी निघाली. नवा हार घालून स्वतःला आरशात न्याहाळताना ती खूपच सुंदर दिसत होती. शुभांगी खुश होती. नवा हार मिळाला, पाचशे रुपये मिळाले अन आता कुणाची भीती पण नाही. कचऱ्यातल्या हाराचा सौदा मात्र फायद्याचा ठरला. देव माणसं भेटली बुवा आज, शुभांगी देवाला म्हणाली. तिकडे शुभांगी गेली अन शेठ चष्म्याआडून सूरजमलकडे बघून हसले. एक चाय बिस्कीट, पाचशे रुपये नगद आणि दोनशे रुपयाचा नकली हार. बदल्यात तीन तोळ्याचा पाचूचा हार. तो पण अँटिक. सेठ, सौदा फायद्याचा झाला का नाय? सूरजमल टाळी वाजवून हसत बोलला. शेठने पाकिटात पाच हजार रुपये घातले अन त्याला देत म्हणाले, तुझं बक्षीस ठेव बरं. तुला पण फायद्याचा सौदा. जा, सगळ्यांना एक एक चहा सांग पटकन. शेठ आणि सूरजमल दोघे खुश.